घटना आहे पुण्यातील. आता 5 मैत्रिणी एका रूममध्ये राहत होत्या आणि रूममध्ये राहत असताना त्या MPSCच्या तयारी करत होत्या. MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांचं मोठं होण्याचं स्वप्न होतं, परंतु त्यांनी असं काय केलं की सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता मित्रांनो, MPSC म्हणजे खायची गोष्ट आहे का? आता MPSC Maharashtra लोकसेवा आयोग ही परीक्षा अनेक तरुण तरुणींचं स्वप्न असतं, परंतु गावागावातून शहरातून हजारो विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद, सातारा अशा मोठ्या शहरात येतात. आता यात मोठा वर्ग हा ग्रामीण पार्श्वभूमीवरून येणाऱ्या गरीब घरातील मुलींचा असतो किंवा मुलांचा असतो आणि मुलगे किंवा आणि मुली दोघंही येतात, पण मुलींची परिस्थिती आणखीनच कठीण असते. मग अशातच पुण्यात आलेल्या या 5 मैत्रिणी आणि त्यानंतर चौघींनी मिळून एकीसोबत केलेलं ते कृत्य खूपच भयानक आणि धक्कादायक आहे. जर तुम्ही आपल्या मुलींना किंवा मुलांना शहरात शिक्षणासाठी पाठवत असाल तर ही घटना तुम्ही बघितलीच पाहिजे, कारण की या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे आणि ही घटना पुण्यात घडलेली आहे. आता 4 जणींनी मिळून एका मुलीसोबत असं त्या रूममध्ये काय केलं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. आता गावातील एखादी शेतकरी कुटुंबातील मुलगी जी शाळेत हुशार असते तिला शिक्षक अधिकारी होण्याचं स्वप्न दाखवली जातात. आता लेकीने शिकून घराचं नाव उज्ज्वल करावं असं आईबाबांचं स्वप्न असतं, मात्र ती जेव्हा शहरात MPSCच्या अभ्यासासाठी जातात, ही मुलं MPSC UPSCसाठी शहरामध्येच जातात, परंतु ते कुठले ना कुठले तरी कांड करत असतात. मग त्यांच्या आयुष्यात मग वेगळंच वळण येत असतं. मग या मुलींसोबत असं काय घडलं हे आज आपण बघणार आहोत. आणि जर पालक आपली मुलगी किंवा मुलगा शहरामध्ये शिक्षणासाठी पाठवत असाल तर ही घटना तुम्ही नक्कीच बघा. शहरातल्या स्पर्धा परीक्षांच्या क्लासेसजवळ राहणं महाग असतं. गरीब मुलींकडे एवढे पैसे नसतात. हॉस्टेलमध्ये जागा मिळाली तर भाडं, डिपॉझिट आणि जेवण खर्च हे जिकिरीचे प्रश्न निर्माण होतात. अनेकदा मुली 4-5 जणी मिळून छोट्याशा खोलीत राहतात. एका बेडवर 2 जणी झोपतात. स्वयंपाक करण्यासाठी छोटंसं गॅसचं शेगडीही ठेवतात. अशा ठिकाणी सुरक्षिततेची समस्यासुद्धा असते. कधी घरमालक त्रास देतो, कधी समाजातल्या लोकांच्या नजरा टोचतात आणि कधी मग रूममध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. गरीब मुलींच्या पालकांकडे मुलींच्या अभ्यासासाठी पुरेसे पैसे नसतात, तरीही ते पुण्याला आपल्या मुला-मुलींना जे आहे शिक्षणासाठी पाठवतात. आई दागिने गहाण ठेवलेले असतात आईने, वडिलांनी शेतजमिनीवर कर्ज घेतलेलं असतं, त्यामुळे त्या मुली शिक्षणात अर्धवेळ नोकरी करतात. शिकवणी घर, घरी काम करणं, पार्ट टाईम ऑफिस जॉब करणं, दिवसभर धावपळ आणि थकलेली रात्र अवस्थेत अभ्यास करणं, अनेकदा अशासुद्धा गोष्टी समोर येतात. परंतु काही मुली ज्या असतात फक्त MPSC UPSC करण्यासाठी त्या पुण्यामध्ये आलेले असतात आणि रूम्स घेऊन जे आहेत ग्रुपमध्ये रूम्स घेऊन राहतात. असं चित्र तुम्हाला कधी ना कधी पाहायला मिळालं असेल.
पुण्यात आल्यानंतर या मुलींची ओळख झाली आणि त्यानंतर त्यांनी ग्रुप बनवला. ग्रुप बनवल्यानंतर या सर्वजण जे आहेत MPSC करत होत्या. आता त्यांनी ठरवलं की आपण सर्वजण MPSC करतोय तर एकाच रूममध्ये राहू असा सर्वांचा विचार झाला आणि त्यानंतर त्या 5 मुली ज्या होत्या त्या एकाच रूममध्ये राहू लागल्या. आता सर्व काही सुरळीत होतं. त्या 5 मुली ज्या होत्या त्या अत्यंत हुशारसुद्धा होत्या आणि त्यानंतर अभ्याससुद्धा करत होत्या. नियमितपणे त्यांचा MPSCचा जो अभ्यास असतो तो नियमितपणे तो अभ्यास करत होत्या. आता MPSCचा प्रवास जो असतो कठीण असतो. 5 ते 6 वर्ष सतत अभ्यास करूनही निकाल लागेलच याची खात्री नसते. गरीब मुलींसाठी ही लढाई अधिकच कठीण असते. अपुरं पोषण, सततची आर्थिक चिंता आणि समाजाचा दबाव, घरची जबाबदारी यामुळे त्यांच्या मनावर ताण येतो आणि नैराश्य, आत्मविश्वास कमी होणं आणि काही वेळा आत्महत्येपर्यंतही विचार त्यांच्या मनात येतात. परंतु या मुलींनी तर हद्दच पार केली. यांचं जे प्रकरण आहे ते वेगळंच आहे. या सगळ्या अडचणी असूनही मुली हार काही मानत नाहीत आणि लायब्ररीत तासन तास अभ्यास करणाऱ्या, पोटाला चिमटा काढून पुस्तक विकत घेणाऱ्या, आईच्या हातातील हातची उरलेली पै पै साठवणाऱ्या आणि रात्री झोप न घेता स्वप्नांसाठी झगडणाऱ्या मुलींचा संघर्ष प्रेरणादायी असतो. परंतु या मुली ज्या होत्या, 5 मुली होत्या, त्या एका रूममध्ये राहत होत्या आणि त्यांना कधी असं वाटलंही नसेल की हे प्रकरण जे आहे पोलीस स्टेशनला जाईल आणि त्यानंतर आपल्यावर अशी कारवाईसुद्धा होईल आणि कारवाई झाल्यानंतर आता पुढं आपल्या आयुष्याचं काय होणार असा त्यांनी पुढे मग विचार केला. पुण्यातील सदाशिव पेठेतून हा धक्कादायक प्रकार समोर आला. आता चिकन खाल्ल्यानंतर मग त्यांनी असं काय केलं, त्यानंतर हे प्रकरण जे आहे घडलेलं आहे. आता तरुणी सदाशिव पेठेत वन रूम किचनमध्ये राहत होत्या. आता त्या MPSCच्या परीक्षेची तयारी करत होत्या. मात्र क्षुल्लक कारणावरून हे सर्व प्रकरण घडलेलं आहे. MPSCची परीक्षा पास करूनही सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं. हेच स्वप्न उराशी बाळगून काही तरुणी म्हणजे या 5 तरुणी पुण्यात आल्या होत्या. मात्र याच तरुणींनी चिकन खाल्लं आणि बेसिन साफ करण्याच्या याच घटनेवरून हे सर्व प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे. तक्रारदार तरुणीला एकटीला गाठून इतर 5 त्या 4 तरुणींनी काय केलेलं आहे ते पहा. आता तक्रारदार जी मुलगी होती तिच्याजवळ एक मुलगी गेली आणि म्हणाली की तू दुपारी चिकन बनवलंय, बेसिन साफ कोण करणार असं म्हणत भांडू लागली. त्यानंतर तक्रारदार तरुणीनं बेसन दुपारीच साफ केलं, माझ्यासोबत मोठ्या आवाजात बोलू नका असं सांगितलं. त्यानंतर स्नेहलनं तक्रारदार तरुणीला तू मला शिकवणार कसं बोलायचं असं म्हणत भिंतीवर आदळलं. नंतर तिचा गळा दाबून धरला आणि इतर 4 तरुणींनी तरुणीच्या कानशिलात लगावली, तसेच खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तरुणीनं त्यांच्या तावडीतून सुटका करून बाहेर पळ काढला. ती खूप प्रचंड घाबरली होती.
तिला काय करावं असं काय सुचेना, कारण की या सर्व चौघीजण तुटून पडल्या होता. नंतर खडक पोलिसांना ही माहिती दिली. म्हणजे या 5 जणीतील एक जी मुलगी होती तिने चिकन बनवलं होतं आणि त्यानंतर चिकन बनवल्यानंतर त्यातील चौघी त्या 5 जणीतील एक मुलगी तिच्याजवळ आली आणि ती तक्रारदार होती आणि ती म्हणाली की मग तू चिकन बनवलं आहे, बेसिन कोण साफ करणार असं ती म्हटलेली आहे. आणि त्यानंतर ती म्हणाली, तक्रारदार ती मुलगी म्हणाली की मी बेसिन साफ करून ठेवलेलं आहे, तू माझ्यावर ओरडू नको असं म्हटल्यानंतर मग तिला राग आला आणि राग आल्यानंतर मग त्या तरुणीने अक्षरशः तिचं जे गळा धरला आणि अक्षरशः भिंतीवर जोरदार तिला आपटलं आणि त्यानंतर त्या चौघींना पुन्हा चौघींनी मिळून अक्षरशः त्या एकटीला खूप मारलेलं आहे आणि त्यानंतर तिने सुटका करून घेतली आणि पोलीस स्टेशन गाठलं आणि यामुळे सर्वांवर कारवाई झाली. खरं तर आपले आईवडील खूप कष्ट करतात आणि अशा मुलींना तिथे पुण्यामध्ये शिक्षणासाठी पाठवत असतात. मग या ज्या मुली असतात ते काही ना काही कारणावरून सतत पुढे येत असतात. आता यांच्यावर कारवाई झालेली आहे, ती मागे घेतली जाईल, परंतु जर मागे नाही घेतले तर यांचं आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त होईल. परंतु गरीब घराण्यातील अशा मुली येत असतात, त्यांनी खरं तर काळजीपूर्वक अभ्यास केला पाहिजे, अशा गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. आपले आईवडील खूप काबड कष्ट करतात, रात्रंदिवस घाम गाळून आपल्याला तिथं पाठवलेलं आहे, मग त्यांचासुद्धा विचार आपण केला पाहिजे. MPSC किंवा UPSC असेल ही खायची गोष्ट नाही, त्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी खूप परिश्रम घ्यावं लागतं. मग असं जर कृत्य केलं तर तुमच्या अंगलट हे नक्कीच येणार आहे. तर अशी ही संपूर्ण घटना पुण्यातून समोर आलेली आहे. त्यानंतर आता यांच्यावर कारवाई झालेली आहे. आता गुन्हा जो आहे तो मागे नक्कीच पोलीस घेतील, कारण की त्यांचा विचार करतील. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.